नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी काही जाहिरात निघाली होती विद्यार्थी मित्रांनो, त्याची फॉर्म भरण्याची जी तारीख आहेत विद्यार्थी मित्रांनो ती संपलेली आहेत आणि यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी आहेत आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आलेले आहेत त्याची जी पात्र उमेदवाराची जी लिस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो ते जाहीर झालेली आहेत. तुम्ही यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती जाहिरात ती लिस्ट जाऊन चेक करू शकता किंवा मी ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. इथे बघा, इथे परीक्षेकरता पात्र उमेदवारांची कनिष्ठ लिपिक पदांची जी यादी आहेत हे जाहीर झालेली आहेत व सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई या पदाची यादी जी आहेत विद्यार्थी मित्रांनो ते जाहीर झालेली आहेत. ही यादी जी आहेत विद्यार्थी मित्रांनो हे PDF फॉर्मॅटमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट देऊ शकत नाही, प्रोव्हाइड करू शकत. तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जायचं किंवा मी तुम्हाला लिंक देईल तिथे जाऊन तुम्ही ही तुमची यादी चेक करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर आपण क्लिक केला असता थोडा लोड घेईल आणि तुमची जी यादी आहे विद्यार्थी मित्रांनो ते पब्लिश होईल. तर बघा इथे बघा, हे इथे यादी जाहीर झालेली आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर, तुमचं नाव जे आहे विद्यार्थी मित्रांनो चेक करू शकता. इथे तुम्हाला प्रत्येक नाव जे आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे खाली करून तुम्हाला चेक करायचं आहे, कारण याच्यामध्ये सर्च बार दिलेला नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक नाव तुम्हाला इथे जाऊन चेक करावं लागेल. अजून एकूण किती अप्लिकेशन आले आहेत याबाबतची जी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला लवकरच प्रोव्हाइड करून देईल. तशाच प्रकारे तुम्ही इथे शिपाई पदाची यादीसुद्धा जाऊन बघू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याची जी यादी जाहीर झालेली आहे, तर याची परीक्षा जी आहेत विद्यार्थी मित्रांनो हे कधी होणार असाल, तर ही जी परीक्षा आहेत विद्यार्थी मित्रांनो ही आपल्या ऑक्टोबर महिना म्हणजे जो चालू महिना आहे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या विद्यार्थी मित्रांनो ती परीक्षा होण्याची शक्यता आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी हा फॉर्म भरला असेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. समोर मी तुम्हाला परीक्षा पॅटर्न कसा असेल, कोणकोणते विषय परीक्षेमध्ये येणार आहेत आणि मुलाखत किती मार्काची होणार आहेत याबाबत सर्व माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे देणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण परीक्षा पॅटर्न कसा असणार आहेत आणि मुलाखत किती मार्काची होणार आहेत जिल्हा मध्यवर्ती बँक जे आहेत यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जी परीक्षा होणार आहेत त्यासाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे बघा तुमची जे आहेत ते 90 मार्काची जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते परीक्षा होणार आहेत. कनिष्ठ लिपिक म्हणजे ज्युनियर क्लर्कसाठी आणि शिपाई या दोन्ही पदासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमची पहिल्यांदा 90 मार्काची जे आहेत विद्यार्थी मित्रांनो परीक्षा होणार आहेत आणि त्यानंतर तुमचा 10 मार्काचा जे आहेत विद्यार्थी मित्रांनो मुलाखत आहे, ज्यामध्ये 5 मार्क तुमच्या शैक्षणिक पात्रतेसाठी आहेत आणि 5 मार्क जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते मुख्य मुलाखत असेल. तर बघा दोन्ही पेपरचा जे परीक्षा पॅटर्न आहेत विद्यार्थी मित्रांनो तो दोन्ही पदाचा वेगवेगळा आहे. तर बघा पहिल्यांदा आपण कनिष्ठ लिपिक या पदाचा बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एकूण 6 विषय पाहायला मिळणार आहेत. म्हणजे जवळपास तुम्हाला याच्यामध्ये एकूण 6 विषयावर आधारित जे विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न येणार आहेत, ज्यामध्ये पहिला विषय आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणावर आधारित तुम्हाला जवळपास 15 प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रांनो मिळेल. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या प्रकारे दोन वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न इथे दाखवले आहेत का. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 6 विषय विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रत्येकी 15 मार्काचा म्हणजेच 15-15 प्रश्नांचा संच येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक विषयाचे 15-15 प्रश्न येऊ शकतात. किंवा विद्यार्थी मित्रांनो जर पॅटर्न चेंज झालं तर मराठी विषयाचे 10 प्रश्न येईल, इंग्रजी या विषयाचे 10 प्रश्न येईल, गणित या विषयाचे 15 प्रश्न येईल, बौद्धिक चाचणी या विषयाचे 15 प्रश्न येईल, सामान्य ज्ञान या विषयावर आधारित 30 प्रश्न व बँकिंग आणि सहकार या विषयावर आधारित 10 प्रश्न, अशा प्रकारे प्रश्न ज्यात विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला येऊ शकते. किंवा दुसरा पॅटर्न असा असेल की प्रत्येक विषय 15-15 मार्काचा येऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला 6 विषय जे आहेत विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. यापैकी विद्यार्थी मित्रांनो बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान या विषयावरील विषयाचे जे विद्यार्थी मित्रांनो क्लास आहेत ते विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर घेण्यात येणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर सामान्य ज्ञान आणि बँकिंग व सहकार हे दोन विषय मुख्य, या दोन विषयावर मुख्यतः भर देण्यात येईल आणि ह्या दोन विषयाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ व्हावा यासाठी चांगल्यात चांगलं कंटेंट जे विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. त्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी परीक्षेपर्यंत सराव प्रश्नपत्रिका जे आहेत विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण जे पॅटर्न आहेत त्या बेसिसवर आधारित सराव प्रश्नपत्रिकांचा जो आहे सरावसुद्धा तुमच्या इथे केला जाईल, ज्यामध्ये तुमचे सर्व विषय कव्हर केले जाईल यामध्ये. त्यानंतर बघा शिपाई या पदाची जी परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्हाला 2 विषयावर आधारित प्रश्नपत्रिका असणार, ज्यामध्ये 45 प्रश्न सामान्य ज्ञान आधारित असेल व 45 प्रश्न तुमचे बौद्धिक चाचणीवर म्हणजेच रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता या विषयावर आधारित असेल. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गणित किंवा मराठी किंवा इंग्रजी या विषयावर आधारित एकही प्रश्न येणार नाहीत, तर फक्त आणि फक्त तुमचे GK आणि बुद्धिमत्ता आधारितच प्रश्न येणार आहेत. GK जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुमचे GKमध्ये तुमचे इतिहास या विषयावर आधारित प्रश्न येतील, भूगोल या विषयावर आधारित प्रश्न येतील, त्याच्या व्यतिरिक्त तुमचे राज्यशास्त्र या विषयावर आधारित सुद्धा प्रश्न येतील, अर्थशास्त्र या विषयावर आधारित प्रश्न येतील, त्यानंतर विज्ञान, कॉम्प्युटर आणि चालू घडामोडी अशा एकूण 7 विषयावर आधारित तुमचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि इकडे जे तुमचे कनिष्ठ लिपिकमध्ये जे सामान्य ज्ञान आधारित प्रश्न दिले आहेत विद्यार्थी मित्रांनो, येथे सुद्धा तुमचे तेच विषय असणार आहेत, ज्यामध्ये एकूण 7 विषयाचा समावेश असेल. एकतर तुमचे 15 प्रश्न येतील किंवा 30 प्रश्न येतील, परंतु हे 6 विषय तुमचे विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये येणार आहेत लिपिक पदासाठी. तर शिपाई या पदासाठी फक्त 2 विषयावर आधारित प्रश्नपत्रिका बनणार आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो मुलाखत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो मुलाखत कशी होणार आहे, तर बघा मुलाखतला तुमचे 10 मार्क असतील. एकूण 90 मार्काची जे तुमची लेखी परीक्षा असेल आणि 10 मार्काची तुमची मुलाखत असेल. या 10 मार्कापैकी विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे 10 मार्क आहे विद्यार्थी मित्रांनो, हे 10 मार्क 2 प्रकारे डिवाईड करण्यात आलेले आहेत. एक म्हणजे 5 मार्क जे तुमचे शैक्षणिक पात्रतेसाठी असेल आणि 5 मार्काची जे तुमची मुख्य मुलाखत असेल, म्हणजेच तुम्हाला तुमची जी मुलाखत घेण्यात येईल, म्हणजे तो तुमचा जो इंटरव्ह्यू होईल त्या इंटरव्ह्यूला तुमचे फक्त 5 मार्क असतील. तर 5 मार्क हे तुमच्या शैक्षणिक पात्रतेसाठी असतील. जसं की लिपिक या पदासाठी जर आपण पात्रता पकडली तर बघा विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तुम्हाला तुमची जी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे, जसं की लिपिक पदासाठी तुमची कोणत्याही शाखेतील पदवीधर, तर तुमचे जे ग्रॅज्युएशन झालं आहे त्यासाठी तुम्हाला 1 मार्क देण्यात येईल. आणि शिपाई पदासाठी जी पात्रता मागण्यात आली आहेत 10वी, त्यासाठी 1 मार्क, म्हणजे तुमच्या पदानुसार तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेला तुमचा 1 मार्क असेल. तर त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला इथे 1 मार्क जे आहेत 5पैकी हा मिळणारच आहेत. तर बघा बाकी जे 4 मार्क आहेत ते 4 मार्क तुमचे, जसं की ज्यांच्याकडे GDCNA, DRA certificate किंवा इतर बँकिंग कोर्स जे असतील विद्यार्थी मित्रांनो झाले असतील तर त्याला 1 मार्क देण्यात येईल. जसं की GDCNA जे विद्यार्थी कॉमर्सचे विद्यार्थी आहेत विद्यार्थी मित्रांनो त्यांना हा कोर्स माहीत आहे, त्यांचा जर GDC आणि एक कोर्स झाला असेल, याचं सर्टिफिकेशन त्यांच्याकडे असेल तर त्याला 1 मार्क एक्स्ट्रा मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त ज्यांचं DRA certificate असेल ज्यांच्याकडे, जसं की DRA म्हणजेच डेबिट म्हणजे डेप्ट रिकव्हरी एजंट जे असते, हे एक सर्टिफिकेट कोर्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये जे आपण रिकव्हरी करतो बँकेमध्ये लोनची, ते रिकव्हरी करण्याच्या संबंधित एक कोर्स असतो. तो कोर्स जर तुम्ही केलेला असेल, जो की 1 वर्षाचा कोर्स असतो, तो जर तुम्ही केलेला असेल तर त्यासाठी तुम्हाला 1 मार्क मिळेल. किंवा इतर बँकिंगचे जे काही कोर्स असतात, जे की कमीत कमी 6 महिने किंवा 1 वर्षात 6 महिने किंवा जास्तीत जास्त म्हणजे मिनिमम 6 महिन्याचा असेल, असा कोर्स तुमचा जर झाला असेल बँकिंगचा तर तुम्हाला तिथे 1 मार्क जे मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर इंग्रजी आणि मराठी हे दोन्ही विषयाची टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असतील, म्हणजे दोन्ही विषयाची टायपिंग झाली असेल तर तुम्हाला 1 मार्क मिळेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे जर तुमचं फक्त एका विषयाची टायपिंग जर झाली असेल तर तुम्हाला याच्यापैकी 0 मार्क मिळेल, कारण एक जरी कोर्स नसेल तुमच्या या दोनपैकी तर तुम्हाला याच्यामध्ये अर्धा मार्क मिळणार नाही. तर तुम्हाला दोन्ही कोर्स असणं आवश्यक आहेत, मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही विषयाचे टायपिंग कोर्स जर तुमचे झाले असेल तरच तुम्हाला 1 मार्क मिळेल इथे, अन्यथा तुम्हाला इथे मिळणार नाहीत. परंतु बघा, इंग्रजीची तुमची 30 आणि मराठीची 30 जरी झाली असेल तरी तुम्हाला 1 मार्क मिळेल आणि इंग्रजीची 40 जरी झाली असेल आणि मराठीची 30 असं कोणताही, परंतु दोन्ही विषयामध्ये जर तुमचे टायपिंग कोर्स झाले असेल तर तुम्हाला हा 1 मार्क मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त बघा, 2 मार्क जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमचे अनुभवावर आधारित असेल, म्हणजे तुमच्याकडे जो एक्सपिरियन्स असेल त्या एक्सपिरियन्सवर बेसिसवर तुमच्याकडे जर एखाद्या बँकेत तुम्ही काम केलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 2 मार्क देण्यात आलेले आहेत. यामध्ये कमीत कमी तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे, जो की एका वर्षासाठी तुम्हाला अर्धा मार्क जो आहे ते मिळेल, म्हणजे प्रत्येक वर्षासाठी तुम्हाला अर्धा मार्क जो आहे विद्यार्थी मित्रांनो ते मिळेल. आणि जास्तीत जास्त तुम्हाला इथे 2 मार्क जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते मिळणार आहेत. म्हणजे तुमच्याकडे 4 वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स जरी असेल तरी तुम्हाला 2पेक्षा जास्त मार्क मिळणार नाहीत, जास्तीत जास्त 2 मार्क तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुमचे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो हे 5 ही एक्स्ट्रा मार्क आहेत जे तुम्हाला मिळेल. ज्यांच्याकडे यापैकी कोणतीच या खालील 3 कंडिशनपैकी कोणतीच कंडिशन जर तो फॉलो करत नसेल तरीसुद्धा तुम्हाला जे विद्यार्थी मित्रांनो 1 मार्क ह्यापैकी मिळेलच. आणि बाकी तुम्ही तुमचे जे 5 मार्काची मुख्य मुलाखत आहेत त्यापैकी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला 5पैकी कमीत कमी 3 मार्क तरी मुलाखतमध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जर त्यांच्याकडे या सर्व प्रकारच्या पात्रता असेल एखाद्या विद्यार्थ्याकडे तर त्या विद्यार्थ्याला पूर्णपैकी पूर्ण म्हणजे 5पैकी 5ही मार्क मिळू शकते ह्या शैक्षणिक पात्रतेत. किंवा तुमच्याकडे यापैकी खालील 3 पात्रतेपैकी जेवढ्या तुमच्या पात्रता असेल तेवढे तुमची इथं विद्यार्थी मित्रांनो मार्क वाढणार आहेत.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी आहे ते परीक्षा आणि इंटरव्ह्यू जे आहेत ते होणार आहेत. तर तुमची जी परीक्षा आहेत ती परीक्षा लवकरच होणार आहेत. एकतर तुमची ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यात म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.